मॅडम, जर समजा तुम्ही आमच्या कंपनीत कंटिन्यू 4 वर्ष राहिल्या, तर तुम्ही 4 वर्षानंतर कंपनीमध्ये आमच्या कोण्या पदावर राहू इच्छिता?
हां. हां. मला त्यातक्या लईनी राहू वाटच ना कुठंच.
हां.
6 महिने जुलमान आहे त्या कंपनीत.
हां.
संगच बदली.
लगेच 6 महिन्याला बदलता?
हा, माझी कंपनीने सोय केली तर 6 वर्षे राहू शकेल.
हां. हां.
आणि मग राहिलो तरी बी तुम्ही इथं राहिना, तुम्हाला कंपनी सोडून जावं लागेल, तुमच्या जागी मी राहील.
हां. हां. अरे बापरे, मग हा भारी आहे की.
हा.
भारी विजन आहे तुमचं.
हा.
चांगलं आहे, मस्त, नंबर 1.
हा.
जर समजा आपल्याला जर समजा दुसऱ्या शहरामध्ये आपली एखादी कंपनी आपण जर उघडली आणि तिकडे जर तुम्हाला रिलोकेशन म्हणजे तिकडे जर तुम्हाला जर जायची जर गरज पडू लागली, तर तुम्ही जाता की जायना?
हा. हा हा. जायना जायना जायना.
हां.
घरं दारं इथं लेकरं बाळं सोडून तिकडे कशाला जाऊ?
हां.
इकडे शेकडोची 60 कंपनी आता, तिकडे जाणारच नाही.
हां.
इथं ठेवला तर ते हे काय काय अटी हाता ते तुमच्याकडून बॉन्ड पेपरवर मला पूर्ण लिहून पाहिजे.
हां. हां.
सकाळ सोडून देसा राधामध्ये तुमचा विश्वास नाही मला.
अच्छा, माझ्याकडूनच लिहून पाहिजे का?
हा.
बरं बरं.
मग कंपनी जॉईन करतो.
हां.
आधीच मग गुडघे दुखी आहे मला.
हां.
इळातून 3 बाऱ्या डोळ्यात डराप टाकावं लागते.
हां.
आणि हे इथलं सोडून देऊन तितक्या दूर काला जाऊ म्या?
मग तिकडे जाणार नाही तुम्ही?
जाणार नाही.
बरं, ठीक आहे.
इतक्या अटी म्हणजे लिहून द्या.
बरं, लिहून देतो सगळं.
हा.
हां मॅडम, जर समजा एक बार एखादी बार आपला अडचण आली आणि शनिवार रविवार जर यायची गरज पडू लागली, तर तुम्ही शनिवार रविवार येता की येईना?
हा. हा. ते शनिवार रविवार येण्याचा तर दूरच राहिलं.
हां.
माझा फोनच बंद राहते.
शनिवार रविवार फोनच बंद?
फोनच बंद.
मग तर गरजच नाही मग तुम्हाला फोन हे करायचे.
बोलवायची गरजच नाही.
हा मॅडम, आता तुम्ही जर सिलेक्ट झाल्या, तुम्ही कंपनी कधीपासून जॉईन करता आता?
हा. हा. शुक्रवारापासून.
नाही मॅडम, तुम्ही शुक्रवारी करू नका.
हा.
आता तुम्ही सोमवारपासून करा.
सोमवारी म्हणलं तर मला शेकडो 60 कंपन्या आता.
हां.
दुसरीकडे जातो.
आणि शुक्रवारी का करता मग तुम्ही?
त्या शनिवार आयतवारची पैसे भेटतात ना.
आणि लगेच त्या सुट्टीचे पैसे भेटतात म्हणून शुक्रवारी करता.
हा. हा.
सोमवारी म्हणल्यावर
आणि दुसरी कंपनी जॉईन करतो.
दुसऱ्या कंपन्या किती आहेत तुमच्याकडे?
शेकडोची 60 आता.
मॅडम, तुमच्याकडे काय दुसऱ्या काय ऑफर वगैरे काय हाता काय?
घाबरायचं कामच नाही साहेब.
हां.
पासा पर आता.
पासा.
हा.
बरं, आणि समजा मॅडम, मी तुम्हाला जर आज जर रिजेक्ट जर केलं तर?
हा. हा. पेट्रोलची शिशन काढायची डबी हे बघा हातात संगच आहे.
सगळंच आहे काय?
हा, हे बघा खळखळ वाजाली.
बरं, ते 5-6 ऑफर तुम्हाला कशा भेटल्या मग?
अशाच भेटतात.
हां.
कोणी नाही म्हणीच ना. हे बघा कोणीच वापस करीत नाही.
हां.
कोणाची हिंमतच नाही.
रिजेक्ट करायला.
हा.
आणि जर रिजेक्ट केलं तर?
केलं तरच हे बघा पेट्रोलची शिशन खळखळ वाजाले काड्याची डबी हे बघा.
सगळंच आहे काय?
साहेब इतकं बोलाले हा.
हां.
तुमच्या कंपनीत परमिशन काय वर्षाला आहे, 6 महिन्याला आहे काय 2 महिन्याला आहे?
मॅडम, ते आपल्या कंपनीत प्रमोशन कामावर अवलंबून आहे. ते महिन्याला 6 महिन्याला तसं काही भेटत नाही.
हां. हां.
तुमचं जर काम चांगलं असेल तर तुम्हाला 6 महिन्यातही मिळते, जर नसेल तर मग वर्षातही मिळते.
हां. मग तर मला लगेच उद्याच भेटल.
हां, उद्याच भेटेल काय?
माझं कामच आहे फास्ट.
हां.
मला मागल्या कंपन्या संगच्या संगच भेटले.
हां.
हा, लगेचच्या लगेच.
हा, म्हणूनच तुम्ही 6-6 महिन्याला कंपन्या सोडल्या वाटायला मागल्या. कामच तसं आहे.
कामाच आरकी पार आहे.
बरं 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 हां मॅडम.
हा.
तुमचं आता सिलेक्शन झालंय, अभिनंदन.
हा, अभिनंदन.
तुम्ही उद्यापासून 10 वाजता येऊन जॉईन व्हा आता कंपनी.
उद्या कशाला, मला आताच काम करायचं आहे.
आपण मॅडम, ते लॅपटॉप मजा होय की.
तुमचा ते तुम्ही ना आम्ही काय लोक का एकाच कंपनीत हा ना.
हां.
उद्याच उद्या बघूया, मला काम करू द्या आजच्या दिवस.
आता मोबाईल लॅपटॉप तुम्हीच घेणार का मग?
हा, मॅच घेणार, माझं कामच आहे आरकी पार.
आणखी पारच आहे.
हा.
बरं दिसायला तुमचं काय, मोबाईल लॅपटॉप बी तुम्हीच गेले आता.
आता तुमचीच कंपनी होय, तुमचाच लॅपटॉप होय, मला उगाच शिकू द्या की.
बरं बरं, शिका शिका.
हा.
बरं आहे मग, करा आता असंच चालू द्या.
हा.
मोबाईल लॅपटॉप आज घ्या, उद्याच्या माझ्या खुर्ची घ्या, असं करून मला वाटलं आणखी चौथ्या दिवशी म्हणजे तुम्ही कंपनीच घेता वाटायला.
हा. घेला घेला.
हा.
कसं कसं कामाला येईल तसं कसं करावं.
बरं, तुमचं काय मार्की परत दिसायला.
आरकी पार आहे, पैसे घ्यायचं आणि काम लगेच सुरू करायचं.
बरं बरं.
हा.
करा मग.